आज तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट भेट घेतलेली आहे काय नेमकं कारण होतं काय मागणी केलेली आहे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय की, की ज्याला जे म्हणलं जात ना ज्याला कर नाही त्याला डर कसा का ना कायदा लॉ असं सांगतो एखाद्या प्रकरणात जर नार्कोटेस्ट करायची असली आणि जर आरोपी असली असले आणि आरोपींनी जर नाही म्हणले तर टेस्ट नाही करताय इथं माझ्या प्रकरणातला घातपाताच्या प्रकरणातला त्या धण्याच्या धन्याने जो घातपाताचा विषय ठरवलेला होता चिकट रचलेला होता त्यातला आरोपी येऊनच म्हणतोय टेस्ट करायची मग त्या अर्जाला मंजुरी द्या तिची अंमलबजावणी करा त्या अर्जाची माझा पण अर्ज दिलेला आहे दोन्ही अर्जाची मंजुरी द्या टेस्ट करा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या कारण ही अशी संधी आहे आता कारण ते परळीचं ते खरकट आहे ना ते बसणारच नाही ते असेच पुन्हा पुन्हा जामीन झाले की पुन्हा पुन्हा कटर असणार पुन्हा पुन्हा डावर असणार आणि पुन्हा घात घात घडून आणणार हे शंभर टक्के तेव्हा करणार आहे आणि हे लक्षात येतं बघा की पुन्हा पुन्हा उचकवलं जातं जो कोण म्हणतोय ना मला त्याच्याबद्दल तर बोलायचंच नाही आरोपीबद्दल हे सगळं घडून दे आणतोय ना ह्या धन्याचे हेच घडून आणतोय म्हणून मी हे आरोपींबद्दल बोलतच नाही आहे परंतु त्यातून एक गोष्ट लक्षात येते काल जर परवा किंवा दोन चार दिवसापूर्वी जी काय प्रेस झाली आणि इथं सांगितलं गेलं की माझी झरंगीचे नारकोटिष्ट करा लईच धुतल्या तांदळाचा होता ना तेव्हा आरोपी तो असं म्हणायला पाहिजे होतो तुम्हाला ना समाजावरचा मला जे डाग लागलाय आता तो कसा पुसायचा तू जर खास धुतल्या तांदळाचा होता ना तर तो म्हणायला पाहिजे होतं पाचची पाचही बी जणांची नारकोटिष्ट करा धन्यासहित असं म्हणायला पाहिजे होतं तिथं तू मुंडे साहेब म्हणतो म्हणजे तुला पुन्हा तिकडूनच फूस लागली आणि पुन्हा तू कुठाने करायला लागला त्याचा अर्थ असा होतो की काय बरं का मी गप्प बसलो होतो का बसलो होतो होतं ते पण मीडियाला सांगतो आणि मीडियाला मी दोन वर्षापासून कुठंही बोलत नाही मीडियाला चांगलं माहिती आहे तुम्हाला सुद्धा की ज्यावेळेस ही घातपाताची घटना घडली गेली त्यावेळेस त्या आरोपीची ती माऊली बायको आणि आई त्या माऊलींनी असं सांगितलं होतं मीडियातून की हे पेत आहे याच्या हातातून झालं सुद्धा असन घरात सुद्धा लई त्रास देत आहे पण जरंगे पाटलांनी लय मनावर घेऊन मला कुठंतरी ते शब्द जिवारी लागल्यासारखं झालं की त्याची आई आणि ती बायको खूप सोन्यासारखे चांगले की चला जाऊ द्या त्यांनी मीडियातून का म्हणलेत ना पण हे असं पोरग आहे हे स्वतः सुखाने खायचं नाही आणि त्या घरच्याला सुखाचे तुकडे नाही खाऊ द्यायचं आणि याला कुणीतरी सुखाचे तुकडे खाऊ नाही कुणीतरी फूस लागन म्हणून मी आता एस पी साहेबांना सुद्धा तेच सांगितलं की जामीन झाल्याच्या नंतर पुन्हा शिडियार काढा कोणाकोणाचे फोन आले किंवा कोणाकोणाकडे गेला ते लोकेशन काढा याच्यात कोण कौन कोण आहे ते त्याच्या कुटुंबातला जरी मदत करणार असला तरीही त्याला आरोपी करावं लागणार आहे तिथं पर्याय नाहीये याला कोणी आहे का तू बोल म्हणून किंवा याला कुणीकडून आणखीन सांगितलं गेलंय का किंवा असा संशय तू घेणे काही इसार फिसार घेतला होता काय म्हणून याला जामीन झाल्यावर बी झोपून देणार की तू हे कुठाने करत त्यांच्या विरोधात बोलच आणि तू जे जे आरोप करणार आहेस ना ते आता तुला जाहीरपणानं सांगतो मी थांबलो होतो काही गोष्टीसाठी तो जामीनच होऊ द्यायचे नसते तर आम्ही वकील उभा केले असते पुडुंकाचा कच आम्ही सुद्धा खूप काही गोष्टी करू शकलो असतो पण तो ते बोलायला लागला ना त्याचा आता ते आरोप जे जे करणारे ते आरोप त्याला सिद्ध सुद्धा करावं लागणार आहेत नसता पुढच्या काळात फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत त्याच्यावरती आता जे जे आरोप करणार त्या आरोप त्याला सिद्ध करावा लागेल जे कोणचा आरोप करील त्याचा नसतात त्याने सिद्ध जर नाही केला ना पुराव्या सहित आरोप केल्याला तर फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत त्याला त्याला आता सुट्टी नाहीये म्हणजे आणि धन्याला तर नाहीच मी यांच्याविषयी तर बोलतच नाही आरोपींविषयी आणि त्यांच्याविषयी बोलणार नाही आणि तुम्हाला सांगतो मला इच्छाही बी नाही त्यांच्याविषयी बोलायची आणि धन्या गप्बसतच नाहीये परळीचं खरकट बसायलाच तयार नाहीये ते राहून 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 पुन्हा ते उचकीत आहे हे हे असले प्रकरण आता इतकं भारी आलंय ना काय म्हणतात ना त्याला जुनी एक काहीतरी म्हणे आता चुहापाडखेने चा धन्या आता उंट पहाडाच्या खाली आला आता चिव्हा पहाडाच्या खाली आलाय त्याचं कारण असं आहे की आरोपी जो करणार आहे घातपात घडून आणणार आहे कट रचणार आहे त्याचं नाव नाही घेत ते उलट त्याला सारखं सारखं मीडियात बोलायला लावते याचा अर्थ जे आरोपी आहेत सांग ना सांगणार आहेत तुम्ही आरोपी घातपात धन्यानी ठरवलंय म्हणून रेकॉर्डिंग घ्या तुमच्या मोबाईलचे आमच्या नाही सगळ्या गोष्टी त्या तुमच्यात आणि तुम्ही जर आता मीडियात येऊन म्हणत असलात की आम्हीच आम्हीच रचलय आणि तिकडून आहे तुम्हीच सांगितलेलं आहे तुमच्या बैठका त्याच्या संघ रेस्ट हाऊसला झाल्यात त्या परळीच्या खरकाट्या संघ आणि आता अशी योग्य वेळ आली की आरोपीच जर म्हणतोय टेस्ट करा तर तपास यंत्रणेनं ते अर्ज आता कोर्टापुढे ठेवला पाहिजे त्याला मंजुरी घेतली पाहिजे त्याची अंमलबजावणी केली पाहिजे आणि त्या तीनही आरोपीची टेस्ट आता तपास यंत्रणेने मागायला पाहिजे आणि त्या परळीच्या खरखट्याची धनेची पण आणि माझी पण एकूण पाच जणांची होणं गरजेचं आहे आता कारण आरोपी म्हणतोय एक तर आरोपी जर नाही म्हणला ना टेस्टला तर नाही येत आता आरोपीच म्हणतोय म्हणल्यावर किती भारी झाला आता आता हे जर तिथं गेला नसेल तर नार्को मध्ये येणार नाही ना आणि गेला असेल याला जर धन्याला किंवा त्याच्या त्या पीएन कोणी त्यांना बोलला असं टेस्ट मध्ये येणार नाही म्हणजे ऑटोमॅटिकच येतोय आता म्हणून याची नार्को टेस्ट होणं खूप गरजेचं आहे म्हणून आता यांनी तो अर्ज तपास यंत्रणे कोर्टात दाखल करून त्याला मंजुरी घेणं गरजेचं आहे नार्को टेस्ट साठी आणि यांच्या जामीन रद्द करून यांच्या अंडर ट्रायल सुरू करणं गरजेचं आहे पोलिस अधिक्षकांनी काय सांगितलं या चर्चे दरम्यान तुम्हाला या मागण्या केल्यानंतर काल तुमारा तुमारा ते नाही सांगणार मी मीडियाला बाहेर काल पण रेकॉर्डिंग व्हायरल पण शंभर टक्के हे सगळे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालं हे मी नाही येत असलेला गोळ्या पाहिलं तू येत तू ये क्षेत्रिय मराठा काय असतो तुला दिस कोणाची रेकॉर्डिंग बोट सुद्धा घरी नाही जाणार अंग तर नाही जाणार पण बोट सुद्धा घरी नाही जाणार त्याचा तू ये तर मनोज दरंगे यांच्या आंदोलनाबाबत सगळ्या गोष्टी मला माहितीये मी योग्य वेळी पुराव्यानिशी सगळं बाहेर काढणार असं ते आरोपी अमोल यांनी इशारा दिला बाबा या विषयावरून भरकाटायचं नाही आता याच्यावर बोला आधी तुला आंदोलनाचं काय जे माहिती आहे ना, ना ते विषय भरकुटच नको याच्यावर भरकटायसाठी तुला लागलेला डाग उसणारच नाही त्याच कारण सांगतो दुसऱ्या जातीच्या लोकांना खुश करायसाठी तो आपल्या जातीला डाग लावतो काय हा कुठं ते चार टूचे टोळीतले ते तुला कमेंट करणार तू बोलल्यावर आणि मग तुला वाटणार का तो ह्यामागं जनता आहे लई ते तुला पॉझिटिव्ह अशा कमेंट करणार ते टोळीतले आणि मग त्याच्यावर तू समजणार का तो ह्या मागं लई जनता आहे त्याच्यावर तू पाऊल उचलणार का तू आणि तुला जे काय आरोप करायचे ना आंदोलनातली ती तू जे जे आरोप करणार आहे त्याचे तुला पुरावे सहित सिद्ध करावं लागणार हे ध्यानात ठेव हो। नसता फौजदारी गुण येतात पुढं पूड़। पुढं आता तू बघ काय काय होत तू फक्त नीट रोगणूक पुढं त्यांनी एकच काम करायला पाहिजे होतात आपल्याला धन्यानी घातपाताची सुपारी दिली आपल्या गुण चुकलंय आपण आपलं गप घरी राहा नीट सुखाचे तुकडे आपण न खावा घरच्याला सुखाचे तुकडे खाऊन द्यावा या भूमिकेत त्यांनी राहायला पाहिजे होतं मीही त्यांच्या कुटुंबातून काही मिड्यात शब्द आलते हो पुना -पुना चे। चे ने ने की जरंगा पाटलांना मनावर घेऊन येते पिऊना मला असेल चला जाऊ द्या त्या तरी आपण ऐकाव पण जर पुन्हा पुन्हा तेच करणार असला त्यांचा ऐकून बार पुन्हा आमचा घातपात होऊ शकतो त्याच्यामुळे ते टेस्ट होणं आता गरजेचं आहे आणि यांच्या तिघांच्याही जामीन रद्द करून ते अर्ज तपास यंत्रणेनं कोर्टापुढे ठेवून त्याची परवानगी घेऊन टेस्ट होणं खूप गरजेचं आहे माझाही अर्ज मंजूर करा दिलेला आहे मी आणि हे मंजूर करा याचाही आणि फळ नार्को टेस्ट मग कळन याची जरी झाली तरी याच्यातून ये येणारे याला ज्या ज्या वेळेस विचारलं जाईल तो परलेला गेलता का तुला कोणी बोलला का कोणत्या साळ्या का कोण कोळ्या कोणतरी होता ना तेव्हा बीडचा हा कांचा का कोणतो ते, हो। ते हो बोलला का कोणतो हो गरुड हे तो हो बोलला का नार्को टेस्ट म्हणजे सगळे ना आम्हाला डरच नाही एक त्याच्यामुळं काय काय केलंच नाही ना लपून का बसायचं ते म्हणताय की मला विनाकारण गुंतवलं आमच्या वरील मला एक सांग मला एक सांगा सांगित आरोपी जॉब देत आहे कोण तुम्ही सांगता कोण तुम्ही का सांगितलं मग तुम्ही काय गुंतवलं ना तुम्हाला सांगणार आहे तुम्हीच गुंतणारे तुम्हीच घातपात सुपारी घेणार आहे तुम्हीच मग दोषी नाहीत का तुम्ही उलट तुम्ही लय अंगलोट घ्यायला लागला ती गोष्ट आता तुम्ही आता ही पुन्हा पुन्हा उकरायला नव्हती पाहिजे पण आता टेस्टमुळं आता तर तिचे टेस्ट होणार आता होणार त्यांच्या तिघांच्या जामीन रद्द होणार त्यांचे अंडर ट्रायल चालणार आता आणि त्यांच्या आता लक्षात येईल ती अशी विषय तज्ञ सांगतात ते माणूस खोटं बोलतच नाही हां आणि मग ते दादा आता विचारणार आहेत तो काय काय केलं कुठं कुठं गेलाय मग कळन तुला कस असतात तू त्यांचं ऐकून आयुष्य खरबात आरोपीला मारलं नाही तर मी फाशी म्हणले मी काय म्हणतो नेमकी झालं मी काय म्हणतो तुम्हाला मी काय म्हणतो तुम्हाला की ही ह्या प्रकरणावर लक्ष हटवण्यासाठी विनाकारण आंदोलनात काय कोपर्डीत कोपरिटीत काय हे करू नको आणि तुला करायचंच ना मी स्पष्ट मीडिया सांगालो ना आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय असं बोल फेर द्या लोक का तू जो हायच ना तो म्हणणं आहे ना गुन्हा दाखल कर ना आमच्यावर कमिशनर बोलवतील ना आम्हाला आणि तुझे पुरावे सिद्ध होती पुण्या तो ह्या काय लागणार आहे आता क्लिअर उत्तर दिलं ना तुला काय आंदोलनातली माहिती आहे तुला काय कोपरिडीतली माहिती तू त्याच्याबद्दल आमच्यावर गुन्हा दाखल कर बोमल काय होणार आहे तुमच्यापैकी सांगा चला तुमच्यापेक्षा नाही मिळणार आहे का तू गुन्हा दाखल कर कमिशनर आम्हाला बोलवतील पण पुराव्यानिशी सिद्ध हो नसता पलटाणार आहे सगळा आता आरोप करताना विचार करून कर विनाकारण भिकाला लागू नको आणि कोणत्या तरी जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला डाग लावू नको ध्यानात राहू दी सुरक्षेची मागणी केली का काढली मला सुरक्षा नको असं म्हटलं अधिक्षकांना आता पुन्हा काही तशी मागणी वगैरे केली का सुरक्षा नाही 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 सुरक्षा नकोच हे बोलतोय मी मैदान पाहिजे ना खरकाट्याला तयार करायचे मैदान पाहिजे त्याला असे शक्य मे येऊन धंदे न करू मैदान मोकळं पाहिजे ना घातपात करायचं एका बापाच्या आवला दे का चल ये मी पूर्ण माझं संरक्षण काढलंय मी माझ्या जालन्याचे एस पी साहेबांना विनंती करून सांगितले माझं संरक्षण काढा म्हणून तुम्ही ये तुला का व्हायचं दवा असले नको रे हिजडे धंदे करू याला पाठवून त्याला पाठवून घातपात करायला लाव आणि आता त्याच आरोपीच्या तोंडवून पुन्हा वकून घ्यायला लागला आणि फक्त आमचे दोघाचे नाव घेतोय तू जर धुतल्या तांदळ होता तो आरोपी त्यांनी सगळ्याचे नारको टेस्ट करा म्हणायला पाहिजे मग तरी पटला असता आम्हाला तो आमचे दोनच घेतून त्यांना साहेब म्हणतो याचा अर्थ हे खरकट परळीच पुन्हा एकदा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचा साधायला लागलाय आणि पुन्हा मराठा मराठ्यात लावून द्यायला लागलाय आणि हे याच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुन्हा घातपात करायचा कट पुन्हा धन्याने रचलाय याच्यात अशी शंका त्याच्या कालच्या पासून यायला लागली okay. ला टेन्शन घ्यायची गरज नाही आम्हाला कर नाही त्याला डर कशाला कशात बी तयारी नार्कोटेस्ट कशातून याच्यावर भारकाटासाठी काही नको बोल मी सांगितलं नाही एका प्रश्नाचं उत्तर सरळ अरे मग तेच सांगितलं ना रे उत्तर एक मिनिटात दिलं नाही मी आणि खरं दिलं की असं काय गोल गोल फिरेल तुम्हाला तो ह्या का जवळ काय पुरावेत त्याच्या सहित आमच्यावर गुन्हा दाखल कर पुरावे सिद्ध होय कमिशनर मला बोलवतील ना मिळेल ते सध्या भोगून आता याच्यापेक्षा काय उत्तर पाहिजे असू हजार सतरा नारायण अरे चोवीस असू चोवीसा दोन हजार सहा सुधी जन्मायच्या आधीपासून आज तापोत काय पुरावे एवढे दिन गुन्हे दाखल गुन्ह्याशिवाय न्याय मिळेल का चल जाऊ बाकीचं काय सांगू आता सांगूया पाहिजे धोका असतोच चांगलं काम करायचं म्हटल्यावर धोका निर्माण होणार मी माझ्या समाजाचं समाजाच्या सहा करोड लोकांच्या लेकरा बाळांच्या कल्याणासाठी काम करतोय चांगलं काम करणाऱ्याच्या जीवाला धोका असतोच पण मी मरायला भेट नाही कारण सहा कोटी मराठी जीव वळून टाकायला आहेत आणि आमचे पोरं सुद्धा मरायला तयार आहेत अशा तुटून पाडणार आहेत एका दिवशी तुम्ही फक्त बघा जवळ सण होत आहेत हे होणार आहे ओके दादा थँक्यू धन्यवाद